मुरांबा मालिकेच्या येणाऱ्या आठवड्यामध्ये अतिशय जबरदस्त ट्विस्ट आपल्याला बघावयास मिळणार आहे. त्यामध्ये आता नोकर बनून आलेल्या अक्षयला रेवाने जात असताना अक्षयच्या पायावर पाय ठेवून रेवाने तिची सँडल अक्षयला धुवून आणायचे सांगताच आता समोर येत असलेल्या आजीने जेव्हा रेवाला हे बोलताना बघितलेले असते तेव्हा रागाच्या रुद्रावताराने तिसरा डोळा उघडून लगा डोळे लाले लाल करत आई आजी ही रेवासमोर येते आणि म्हणते की भटक भवाने, माझा मुलगा हा मुकादम आहे आणि मी त्याला राजपुत्रासारखं वाढवलंय आणि तू माझ्या मुलाला काम सांगते, असे म्हणत जोराने आई आजी ही आता रेवाच्या कानाखाली मारते. रे आई आजीने रेवाला एवढ्या जोराने कानाखाली मारलेली असते की रेवाचा डो गाल लाल झालेला असतो आणि आई आजी रेवाला म्हणते की पुन्हा जर माझ्या नातवाला जर तू काम सांगितलं तर मी तुझी घरातून कशी हकालपट्टी करते ते बघतच राहा तू. तेव्हा रेवाला मोठा धक्का बसलेला असतो आणि तो सर्व प्रकार बघून पाठीमागून लगेचच रमा तिथे येते आणि रेवाच्या खांद्यावर हात ठेवून म्हणते की त्याचं काय आहे ना, आम्ही कधीही भांडत असलो तरी गोड होऊ शकतो कारण आम्ही मुकादम आहोत, पण तू मुकादम नाहीये. तेव्हा आता असाच तुझा गाल कायम लाल होत राहणार. तेव्हा आता रेवाच्या काळजाचा ठोका चुकून आता आई आजी ही रेवाला कशी घराबाहेर काढते हे आता आपल्याला बघावयास मिळणार आहे. त्यामध्ये आता मुकादमाच्या घरात रमा आणि अक्षय नोकर बनून कामाला आलेले असतात. तेव्हा शशिकांत म्हणतो की आता अक्षय तू बाहेरचे काम करायचे, गाडी पुसायची आणि फरशीसुद्धा क्लीन करायची. तर आता रमाला आतमध्ये पोछा मारून धुनी भांडी करायला शशिकांतने सांगितलेले असते आणि आता त्यांचा पगारसुद्धा खूप शशिकांतने कमी ठरवलेला असतो. तेव्हा आता अक्षयने सांगितलेले असते की हे तर आपल्यापेक्षा गरीब लोक आहेत, तेव्हा आपल्याला एवढा पगारसुद्धा यांनी दिला तरी चालेल, असे म्हणत आता रमा अक्षय आता त्या घरात काम करायला लागलेले असतात. इकडे आता काम करण्यासाठी रमा ही किचनमध्ये जाताच त्या भांड्याकडे बघून रमाला मोठा आनंद झालेला असतो. तर तेवढ्यात आई आजी तिथे आलेली असते. आई आजी म्हणते की रमा, तू नोकर बनून या घरात आली ना, आता तू ह्या भांड्यांना सुद्धा सांग आणि तू हे का असं करतेस. आई आजी म्हणते की त्या अक्षयची तू रमा काय अवस्था करून ठेवली, मी माझ्या नातवाला राजकुमारासारखं वाढवलं होतं. आई आजी म्हणते की अगं रमा, प्रत्येक यशस्वी पुरुषाच्या मागं ही बाई असते, पण प्रत्येक अयशस्वी पुरुषाच्या मागे सुद्धा बाईच असते, हे आता मला तू तुझ्यावरून स्पष्ट दिसतंय. आई आजी म्हणते की तुझं जर अक्षयवरती खरंच प्रेम असेल ना रमा, तर तू हे घर सोडून निघून जा आणि माझ्या अक्षयवर होणारा हा सर्व त्रास थांबव.
अगं त्याशिवाय माझ्या अक्षयचे भोग सुटणार नाही. स्वतःच्याच घरात त्याला नोकरासारखे वागावं लागते रमा, आणि ते केवळ फक्त तुझ्यामुळे. रमा म्हणते की आई आजी, हे तुम्ही काय बोलताय? मी अक्षयची बायको आहे आणि यांच्या आयुष्यातून मी लांब जाणं हे आता शक्य नाही आहे आई आजी. ते रमा म्हणते की तुम्ही आता मला सांगितलं ना की अक्षय हा या घरात नोकर बनून राहत आहे ते केवळ माझ्यामुळे, पण तसं नाही आहे आई आजी. या घरात फक्त तुमचा हुकूम चालतो. या घरात तुम्ही काही जरी सांगितलं तरी तो विषय संपलेला असतो. तेव्हा तुम्ही जर या घरात सांगितलं की अक्षय या घरात नोकर बनून नाही राहणार तर कुणाचे काही चालणार नाही आणि कुणी काहीच बोलणार नाही आई आजी. पण तुम्ही मात्र काहीच बोलत नाहीयेत. तेव्हा हे सर्व तुम्ही तुमच्या अहंकारापायी बोलत नाहीये आणि अक्षयच्या प्रेमापेक्षा तुमचा अहंकार तुम्हाला जास्त महत्त्वाचा आहे. यावरूनच तुमचे अक्षयवरचे प्रेम दिसते, हे आता रमानी आई आजीला सांगितलेले असते. ते ऐकताच आता आई आजीला भयानक धक्का बसतो. रमा म्हणते की तुम्हीच तुमच्या नातवाला नोकरासारखे वागवता. तर आता आई आजीला सुद्धा रमाचे म्हणणे खरे पटलेले असते. रमा म्हणते की माझी या घरात सून बनून राहण्याची लायकी आहे किंवा नाही ते मलाच माहिती आहे. तेवढ्यात रेवा तिथे येते तर आई आजीला रमाचा खूप राग आलेला असतो. तेव्हा आई आजी रेवाला म्हणते की या रमाला ना कामाची अशी लिस्ट दे की जेणेकरून हिला श्वास घ्यायला सुद्धा मोकळा वेळ नाही मिळाला पाहिजे. तर आता आई आजी तेथून रागाने निघून जाते. तेव्हा आता रेवा ही लगेचच मोठा पावर करून रमाला म्हणते की या घरातली धुनी भांडी, झाडू पोचा, फडकं मारणं सर्व काही कामे तूच करायचीस आणि तू थोडीसुद्धा मला या घरात बसलेली दिसता कामा नये. आणि या घरात प्रत्येकाला वेगवेगळ्या भाज्या लागतात तेव्हा सर्वांसाठी वेगवेगळ्या भाज्या करायच्या, असे आता रेवाने रमाला ठणकावून सांगितलेले असते. तर आता अक्षयसुद्धा बाहेर झाडू मारत असतो आणि त्याच वेळेस शशिकांत हा बाहेर येऊन आता त्याच्या हातातील पेपर अक्षयसमोर फाडून त्याचे तुकडे फेकून देतो. तर आता ते कागदाचे तुकडे सगळीकडे पसरताच मात्र अक्षय हा रागाने शशिकांतला म्हणतो की अहो हे काय करताय? तर शशिकांत म्हणतो की मी मालक आणि तू नोकर आहे, तेव्हा मला प्रश्न विचारायचे नाही आणि गपचूप काम करायचं. तर आता ते सर्व तुकडे उचलून अक्षय पुन्हा टोकरीत टाकतो. त्यानंतर आता आई आजीने रेवाला रमाला काम करायला लावल्यामुळे रेवा ही खूप खुश झालेली असते आणि आता रेवा ही बाहेर येते तर अक्षय बाहेर काम करताना बघताच रेवा अजून एक भन्नाट आयडिया करते आणि आता रेवा जात असताना लगेचच रेवा ही तिच्या पाय हा अक्षयच्या मांडीवर ठेवते आणि म्हणते की माझी हा ही सँडल काढ आणि धुवून आण अक्षय. तेव्हा ते ऐकून अक्षयला मोठा धक्का बसलेला असतो.
आणि त्याच वेळेस आई आजी ही समोरून जात असते आणि रेवाकडे बघते. तेव्हा रेवाने अक्षयच्या मांडीवर पाय ठेवलेला असतो आणि रेवाचे ते बोलणे ऐकताच आई आजी रागाने लालबुंद होते आणि आता वाऱ्याच्या वेगाने रागाच्या रुद्रावताराने तिसरा डोळा उघडून वाऱ्याच्या वेगाने रे आई आजी ही रेवाकडे येते आणि रेवाचा हात धरून सनसनीत रेवाच्या जोराने कानाखाली मारते आणि त्याच वेळेस रेवाचा गाल लाल झालेला असतो आणि रेवाने गालावरती हात लावलेला असतो. आई आजी म्हणते की माझ्या नातवाला मी राजपुत्रासारखे वाढवले आणि माझा नातू हा मुकादम आहे, मुकादम. तू माझ्या नातवाला काम सांगण्याची तुझी हिंमत तरी कशी झाली? आणि यापुढे जर तू माझ्या नातवाला काम सांगितलं तर मी तुझी या घरातून कशी हकालपट्टी करते ते तू बघच रेवा, असे म्हणत आता आई आजी तेथून निघून गेलेली असते. तर रेवाने तोंडाला हात लावलेला असतो. ते बघून आता अक्षय हा रेवाकडे बघून हसू लागतो. तर पटकन रमा ही रेवाकडे येते आणि रेवाच्या खांद्यावर हात ठेवून म्हणते की त्याचं कसं आहे ना रेवा, आम्ही नवरा बायको आहोत आणि मुकादम आहोत, आमच्यामध्ये भांडणे ही होतच राहतील आणि आम्ही गोडही होत राहू, पण तू मुकादम नाहीये तेव्हा तुझा गाल आता असाच लाल होत राहणार आणि तू कायमच असा मार खात राहणार. ते ऐकून आता रेवाला मोठा धक्का बसलेला असतो. तर आता रेवाच्या कानाखाली मारून आई आजीने रेवाला तिची लायकी दाखवून दिलेली असते आणि रेवाला आता आई आजी घराबाहेर काढणार असते. तर इकडे रमाने सुद्धा रेवाला भयानक सत्य सांगून रमा ही मुकादमाची खरी सून कशी आहे हे रमाने रेवाला दाखवून दिलेले असते. आणि आता अक्षय हा खूप खुश झालेला असतो आणि क्षणात रेवा ही जमिनीवर आदळलेली असते. तेव्हा आता आई आजी ही रेवाची कशी हकालपट्टी करते आणि सत्याची जाग घेऊन आता आई आजी पुन्हा अक्षय आणि रमाला कशी आता त्या घरची सून बनवते हे बघण्यासाठी आणि मुरांबा मालिकेच्या डेली अपडेटसाठी आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.